नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी मे महिना अखेरीस अमृत योजनेची कामे पूर्ण होतील आमदार सुलभा गायकवाड यांनी केली अमृत योजनेच्या कामांची पाहणी अमृत योजनेअंतर्गत जळकुंभ उभारणी तसेच पाणी पुरवठा विकास कामांना गती पाणी समस्येतून कल्याण पश्चिमेतील नागरिकांना मिळणार दिलासा अमृत योजनेअंतर्गत जलकुंभ उभारले तसेच पाणीपुरवठा असून मे महिना अमृत कामे पूर्ण होऊन कल्याणपूर्वतील नागरिकांना दिलासा मिळणार असल्याचे कल्याण पूर्वेच्या भाजपा आमदार सुरभा गायकवाड यांनी सांगितले आमदार गायकवाड यांनी आज पूर्व विधानसभा मतदारसंघातील अमृत योजनेच्या कामांची पाहणी केली यावेळी त्या बोलत होत्या कल्याणपूर्व विधानसभा मतदारसंघातील तीसगाव मानवली नांदिवली मानेरा तसेच शंभर कोटी रोड येथील अमृत जलकुंभ योजना एक व दोन अंतर्गत सुरू असलेल्या जळकुंभ उभारणीच्या कामांची आमदार सुलभा गायकवाड यांनी पाहणी केली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या युद्ध पातळीवर हे महिन्याच्या अखेरपर्यंत कल्याणपूर्वीतील नागरिकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता शैलेश कुलकर्णी यांनी याबाबत माहिती दिली या आणि वेळेत काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले ही योजना पुनर्वास गेल्यावर नागरिकांचा शुद्ध आणि नियमित पाणी पुरवठा होईल प्रशासनाशी सातत्याने समन्वय साधत जलप्रश्न सोडवण्यासाठी कटिबंद असून नागरिकांच्या मूलभूत सुविधा सुनिश्चित करणे हाच माझा प्राधान्यक्रम असल्याचे सुलभा गायकवाड यांनी तर अमृत योजनेमध्ये केडीएम क्षेत्रात एकूण अठ्ठावीस जलकुंभ उभारले जात असून यापैकी कल्याण पूर्वे नऊ जलकुंभ आहेत अमृत योजनेचे काम सत्तर टक्के झालं असून मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत काम पूर्ण होणे अपेक्षित होतं मात्र प्रशासकीय मान्यता जानेवारीत मिळाल्याने सहा महिने मुदत वाढ मिळाली आहे नांदिवली येथे दीड लाख लिटर क्षमतेची पाण्याची टाकी असून याची हायड्रोलिक टेस्टिंग मार्च पर्यंत होणार असल्याची प्रतिक्रिया कार्यकारी अभियंता शैलेश कुलकर्णी यांनी दिली आज आमदार साहेबांच्या निधीतून जे अमृत अमृत्यांचे काम पास झालेले होते त्यांच्या आज पाहण्या दौरा केला नांदिवली पूर्ण म्हणजे काम झालेलं आहे आणि ते मे पर्यंत हे करून देणार आपल्याला पूर्ण करून देणार आणि मानेऱ्याच ते पण चांगल्या याच्याने काम चालू आहे बऱ्यापैकी म्हणजे ते पण त्यांना एप्रिल मे पर्यंत बोलले देतो म्हणून आणि शंभर फुटीच हे आता पूर्ण झालेलंच आहे ते पण मार्च एप्रिल पर्यंत ते पूर्ण चालू करून देणार आणि हेच तीच गाव चिचपाडा आणि काही थोडी बाउंड्री काटेमारी येते याचा पाणी प्रश्न आता सुटेल येणाऱ्या या तिन्ही टाक्यांचा येणाऱ्या मे पर्यंत पूर्ण काम होईल आणि ज्या महिलांच्या समस्या आहेत पाण्याच्या त्या पूर्ण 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 सोडवण्यात येईल आणि महिलांना त्याचा दिलासा मिळेल पूर्व मध्ये अमृत एक योजना आणि अमृत एक दोन योजना अशा दोन्ही केंद्र शासन आणि राज्य शासन पुरस्कृत योजना चालू आहेत अमृत एक योजनेचं काम सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे अमृत दोनच्या टाक्यांची कामं पन्नास ते पंचावन्न टक्के पूर्ण झालेली आहेत सर्व ठिकाणी कामं चालू आहेत आणि अमृत एकची तिजगावची टाकी मार्च पंचवीस पर्यंत आणि काटे बनवलीची टाकी मे पंचवीस पर्यंत पूर्ण करणार आहोत आणि मे अखेर पाणी पुरवठा सुरू होईल असं बघतो साधारणतः अमृत योजनेमध्ये दीड लाख ते अडीच लाखापर्यंत क्षमतेच्या टाक्या आहेत नांदिवली मानेरे आणि शंभरपुढी रोड नांदिवलीच शंभर टक्के काम पूर्ण आहे आणि तिथे पण मे पर्यंत सुरू करायचा विचार आहे मानेरेच काम साधारणतः ऑक्टोबर पर्यंत पूर्ण होईल ती ची जागा होती ती ताब्यात घ्यायला वेळ गेला त्यामुळे थोडं तिथे काम कमी झालेलं आहे शंभरपुटीची मार्च पर्यंत पूर्ण होईल आपण ज्या आत्ता टक्के रुपये आहोत मार्च एकतीस मार्च पर्यंत काम पूर्ण करून पंधरा एप्रिल पर्यंत आपण हायड्रोलिक टेस्टिंग करणार आहोत तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबायला विसरू नका आमचे एकच धैर्य आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद